रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया विठ्ठलाचे छानसे असे भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद माऊली. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. रामप्रहारी पूजते मी विठू माऊलीला, रामप्रहारी पूजते मी विठू माऊलीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. तुझ विन नाही कोणी मला मायचं, तुझ विन नाही मला कोण मायचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, हीच कृपा राहो देवा माझ्या भक्तावरी, हीच कृपा राहो देवा माझ्या भक्तावरी. तुझ्यामुळं दिस आलं मला भाग्याचं, तुझ्यामुळं दिस आलं मला भाग्याचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.
माय रुक्मिणी ती उभी दिनाची माऊली, माय रुक्मिणी ती उभी दिनाची माऊली. दीन दुःखी भक्तांच्या नवसाला पावती, दीन दुःखी भक्ताच्या नवसाला पावती. तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेच, तुका म्हणे तीर्थ घेऊ चंद्रभागेच. वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल जसं झेंडू नावाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, लागलं या पांडुरंगाचं. धन्यवाद माऊली.